आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
जागतिक योग दिनाच्या पार्श्वभूमीवर आज पूर्णा तालुक्यात योग समितीतर्फे एक दिवसीय मोफत योग प्रात्यक्षिक शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. संत तुकाराम महाराज मंदिर परिसरात आयोजित या शिबिरात नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. यावेळी योग प्रशिक्षक डॉक्टर अजय ठाकूर, ईश्वर परडे यांनी विविध आसन यांचे प्रात्यक्षिक व माहिती सांगितली. योग प्रात्यक्षिक शिबिरात सहभागी झालेल्या नागरिकांनी यावेळी समाधान व्यक्त केले. तसेच सर्वांनी आपल्या निरोगी आयुष्यासाठी योग करावे असे आवाहन समितीतर्फे करण्यात आले. पाहूया सविस्तर वृत्तांत शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनलवर.
आसन सोडायचे सावकाश. 1, 2, 3. पूर्ण शरीराला ताण येत अर्धपवन मुक्तासन. आसन सोडायचं. 1, 2, 3. 1, 2, 3. आता आपला उजवा पाय जो आहे त्याने पूर्ण मोठं वर्तुळ करायचं, गोल फिरवायचा 4 वेळेस, उलट 4 वेळेस.
आज 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिवस. दरवर्षीप्रमाणे पुणेमध्ये आज आंतरराष्ट्रीय योग दिवसाच्या निमित्तानं योगासनांचं प्रात्यक्षिकाचं एकदिवसीय शिबिर इथं सर्व व्यापारी बंधू आणि जे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांच्या साक्षीने घेण्यात आला. दरवर्षी हा योगाचा कार्यक्रम आम्ही घेत असतो. योग म्हणजे मन, शरीर व आत्मा यांना एकत्रित करणारा प्राणायाम, एकत्रित करणारा योग प्रकार, व्यायाम प्रकार आहे. दररोज योग केल्याने शरीरासोबतच मन बळकट होतं, त्यामुळं स्नायूंची स्थिती बळकट होते, शरीर लवचिक होतं. त्यामुळं प्रत्येकाने दररोज एक तास तरी आपल्या शरीराला दिला पाहिजे.
आज 21 जून जागतिक योग दिनाच्या निमित्तानं पूर्णा शहरामध्ये सर्व नागरिकांसाठी या ठिकाणी आपण योग दिनाच्या या आयोजन केलेलं आहे. आणि सर्व नागरिकांना मी असं आवाहन करतो की एक दिवस नाही, 21 जूनलाच नाही, तर दररोज आपल्या शरीरासाठी 1 तास देणं आवश्यक आहे. शरीराला जे जॉईंट्स आहेत आपले, आपल्या वयानुसार जे आसन आपल्याला लागतात ते आसन आपण करणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आणि काय फास्ट फूड आणि सगळ्या मोबाईल आणि कम्प्युटरच्या जगामध्ये माणसाची मानसिकता आणि शारीरिक क्षमता, फास्ट फूड खाल्याच्या नंतर जे वजन वाढणं आणि अनेक आजार निर्माण होतात, तर त्या आजारावर मात करण्यासाठी व जे आजार नाहीत ज्यांना ते निरोगी राहण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यानंतर प्राणायामसुद्धा अत्यंत आवश्यक आहे. प्राणायामामध्ये जे काही श्वासाचे, हृदयाचे रोग आहेत, फक्त एकच नलिका हृदयाला नसते तर अनेक बारीक बारीक वाहिन्या असतात की ते आपण प्राणायाम केल्यानंतर त्या मोकळ्या होतात आणि हार्ट अटॅक आल्यानंतरही माणूस चांगल्या प्रकारे जगू शकतो हॉस्पिटलमध्ये जाईपर्यंतही. त्याच्यामुळे प्राणायाम शरीरामध्ये आवश्यक आहे. आणि मानसिक शांततेसाठी माणसांनी जे ध्यान आहे ते ध्यान करणं, दररोज 10 मिनिटाचं ध्यान करणं. मग ध्यान करून आपण डोळे लावून जेव्हा बसतो तर अनेक विचार डोक्यामध्ये येतात, तर डोक्यामध्ये येण्याचे विचार कमी व्हावेत त्याच्यासाठी आपण एखादं म्युझिक लावावं, बासुरीचं एखादं वादन, जे आपण या ठिकाणी आता बासुरी वाजवली होती, तर त्या ठिकाणी माणसाचं मनामध्ये जे अनेक विचार येत असतात ते विचार त्या ठिकाणी कमी होऊन आपलं मन शांत एका ठिकाणी त्या ठिकाणी राहू शकतं. त्याच्यामुळं ध्यानसुद्धा अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यामुळे सगळ्या की आजच नाही तर दररोज या ठिकाणी आपल्याला जिथं जमेल त्या ठिकाणी आपल्या शरीराला योग, प्राणायाम आणि ध्यान करायला पाहिजे. धन्यवाद.